नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे दुपारनंतरचे सौद्यातील बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 18 फेब्रुवारी 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे तूर 10,350 रुपये, लाल पिंक तूर 10,250 रुपये, लाल तूर मीडियम जुनी 9,500 रुपये, नवीन पांढरी तूर 9,985 ते 9,500 रुपये, जाकी चना नवीन 6,100 ते 5,700 रुपये. तर पुढील पीक आहे विजया चना नवीन 6,400 ते 6,000 रुपये, मिल चना 5,900, सोयाबीन 4,496 रुपये, KDS soybean 4,611 रुपये, मूग चमकी 8,000 ते 6,500 रुपये. पुढील पीक आहे मूग मिल 6,500 ते 6,000 रुपये, उडीद मीडियम 8,500 ते 6,000 रुपये, ज्वारी 4,300 ते 2,500, करडई 4,200 ते 4,000 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे दुपारनंतरचे सौद्यातील बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.